नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण आज आलो आहोत पाम या गावामध्ये. ग्रामपंचायत कार्यालय पाम या ठिकाणी आपण आलो आहोत आणि आपण बघू शकतात की स्वच्छता अभियानच्या अंतर्गत या ग्रामपंचायतने चांगला उपक्रम आजच्या दिवशी या ठिकाणी राबवलेले आहेत. आपल्यासोबत आहेत आजच्या या ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच मॅडम. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की आजचा कार्यक्रम हे कशा पद्धतीने नियोजनबद्ध आहे, की कशा पद्धतीने तुम्ही आजच्या कार्यक्रमाचं हे सर्व नियोजन केलेलं आहे. नमस्कार मॅडम, तुमचं आपली न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज या ठिकाणी स्वच्छता अभियान आपल्या गावामध्ये राबवण्यात आलं, त्यानिमित्त वृक्षारोपण सुद्धा करण्यात आलं आहे, तर त्याबद्दल तुम्ही थोडक्यात माहिती द्या.
ग्रामपंचायत पाममध्ये रोजचं आमचे कर्मचारी स्वच्छता करतच असतात, तरी पण आम्ही सतरा तारखेपासनं ग्रामपंचायत पाम मुख्यमंत्री अभियान स्वच्छता ग्रामपंचायत राज अभियान स्वच्छता रोज सतरा तारखेपासनं आम्ही चालू ठेवलेली आहे. माझ्यासोबत ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, माझे प्रिय ग्रामस्थ, माझ्या भगिनी सर्व उपस्थित असतात माझ्याबरोबर आणि रोजच्या रोज मला मदतीला हातभार लावतात गावामध्ये. आणि दुसरं सांगायचं म्हणजे आज आम्ही गावात वृक्षारोपण केलं. लाईट सांगा,
तसेच मॅडम, मला दुसरा तुम्हाला प्रश्न या ठिकाणी करायचा आहे की आपण पाहिलंय की आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी होती की आपल्या मराठी शाळेतील काही विद्यार्थी त्यांची या ठिकाणी प्रभात फेरी रॅली आणि हातामध्ये मशाल,
हातामध्ये मशाल घेऊन पाम कुंभवली विभाग हायस्कूलचे मुलं माझ्यासोबत मदतीला होते. गावातील ग्रामस्थ, माझ्या भगिनी, वृक्षारोपण केलं सर्वांनी एकत्र होऊन, त्याच्याबद्दल मला खूप आनंद झाला.
तसेच आपल्यासोबत ग्रामपंचायत पामचे ग्रामसेवक म्हणून कार्यरत आहेत कांबळे सर. कांबळे सर, आपले आपली न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. सर, आजच्या या ठिकाणी मुख्यमंत्री स्वच्छता अभियान आपल्या ग्रामपंचायत पाममध्ये राबवण्यात आलं आहे, तर असे अनेक विविध उपक्रम आपल्या पाम गावातून होत आहे आणि एम I D C मधील सर्वात सुंदर असं गावाचं या ठिकाणी उल्लेख पामचं गावाचं नाव उल्लेख केला जातं, तर त्याबद्दल काय बोलणार?
नमस्कार. मुख्यमंत्री ग्रामपंचायत राज अभियान ह्या राबवण्याचा उद्देश आहे की प्रत्येक योजना ह्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि हे.